अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी अंश चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 21 जुलैला आपल्या गुरूंची पौर्णिमा येते, ती म्हणजे गुरुपौर्णिमा. तुमच्या आयुष्यात तुमचे आई वडील, शिक्षक, जेही तुम्ही कोणाला गुरु मानता तर त्यांच्यासाठीचा हा दिवस मानला जातो. त्या दिवशी आपल्याला श्रद्धापूर्वक त्यांची पूजा करायची असते, प्रार्थना करायची असते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय काय करता येईल याचा व्हिडिओ मी लवकरच आणेन, परंतु ज्यांना कोणाला गुरुपौर्णिमेच्या आधी जर आपल्या गुरूंची, आपल्या स्वामींची दत्ती काही सेवा काय करायची असेल तर तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. जर नाहीच समजलं तर मला नक्की कमेंट्स करा, मेसेजेस करा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आपल्याला आता गुरुपौर्णिमेच्या आधी आपण 21 दिवसाच्या सेवेला कोण कोण बसले हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपण 21 दिवसांच्या सेवेला बसलोय. ही सेवा 1 तारखेपासून आपल्याला चालू करायची होती, परंतु ज्यांना कोणाला सुवेर, सुतक, मासिक पाळी यामुळे या सेवेला जर सुरुवात करता आली नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही 11 दिवसांची सुद्धा सेवा करू शकता. आता 11 दिवसांची सेवा आपल्याला कधीपासून करायची आहे? 11 दिवसाची सेवा आपल्याला 11 जुलै 2024 ते 21 जुलै 2024 इथपर्यंत आपल्याला 11 दिवसाची सेवा करायची आहे. तर 11 जुलैला गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर जे तुम्ही आपल्या देवांची जी सेवा करता, देव काही पूजा अर्चा करता ती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवासमोर बसायचे आणि संकल्प करायचे आहे. 11 दिवसाची संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे तुम्हाला 11 दिवसात नॉनव्हेज, मद्यपान मात्र बंद ठेवायचे आहे. ब्रह्मचर्य पालन करायची काही गरज नाहीये, फक्त गुरुवारी ब्रह्मचर्य अवश्य पालन करा. तर संकल्प कसा करायचा हा प्रत्येकाला माहिती आहे. आपल्याला स्वामींसमोर किंवा देवासमोर बसायचंय, एका तांब आपल्याला पाणी घ्यायचंय, फूल घ्यायचंय आणि अक्षता घ्यायचंय, तुमचं नाव सांगायचंय, गोत्र सांगायचंय, गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र सांगायचंय, तुमची जीही काही इच्छा असेल ती सांगायची आणि सांगायचं की 11 दिवसात तुमची ही सेवा करणार आहे, तर ही सेवा फक्त माझ्याकडून व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, काही चुकलं माकलं तर मला माफ करा, असं म्हणून ते पाणी आपल्याला सोडायचं. हे पाणी मग तुम्ही तुळशीत किंवा इतर झाडांना घातलं तरीही चालेल. आणि मग तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तर आता सेवा काय करायची आहे तेच आपण बघूया. सेवा काय करायची आहे, स्वामींची अतिशय आवडती सगळ्यात साधी सोपी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. तुमच्याकडे ही पोथी उपलब्ध नसेल तर जवळच्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रात जा, तिथे तुम्हाला ही पुस्तक आहे, पोथी आहे, ती तुम्हाला अवश्य उपलब्ध होईल. आणि जर तुमच्या जवळपास दिंडोरी प्रणित सेवा केंद्र नसेल तर तुम्हाला आता इथे एक नंबर फ्लॅश होत असेल एका दादांचा, तर त्यांना व्हॉट्सअप केलं तरीही चालेल, त्यांच्याकडे सुद्धा दिंडोरी प्रणित सेवा केंद्राच्या सर्व पोथी उपलब्ध आहेत. तर स्वामी चरित्र सारामृताची पोथी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. त्या पोथीमध्ये 21 अध्याय असतात. आपण नित्यसेवा करतो तीच पोथी आहे. तर सारामृताची पोथी आहे त्यामध्ये 21 अध्याय दिलेले आहेत. 21 अध्याय एकाच दिवशी एक वाचणं म्हणजेच एक पाठ.
असे आपल्याला 11 दिवस ही सेवा करायची आहे, म्हणजे आपले 11 पाठ पूर्ण होतात. तर श्री स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय तुम्हाला एकाच दिवशी वाचायचे आहेत. त्याचबरोबर 11 माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा आपल्याला तारक मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. या तीनच सेवा आहेत. यापासून इच्छा असेल तर आणि तरच या सेवेला बसा. याच्यासाठी वेगळे नियम नाहीये, तुम्हाला वेगळी काही पूजा मांडायची गरज नाहीये. त्याचबरोबर नैवेद्य सकाळ संध्याकाळ दाखवायचं असंही नाहीये. तुम्हाला जर दाखवायचं असेल तर तुम्ही रोज दाखवलात तरी चालेल, नाहीतर आपल्याला गुरुवारी आपण आपल्या स्वामींना नैवेद्य हा दाखवतच असतो. बरोबर कांदा लसूण वर्ज्य नाहीये. आपल्याला दत्त महाराजांचं आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, ते जे नियम कडक नियम आहेत ते आपल्याला स्वामीचरित्र सारामृतासाठी नियम नसतात. त्याच्यामुळे कांदा लसूण खाऊ शकता, बाहेरचं परान्न सुद्धा तुम्ही खाऊ शकता, फक्त नॉनव्हेज आणि मद्यपान मात्र तुम्हाला एवढे दिवस बंद ठेवायचं आहे. अतिशय साधी सोपी आणि सरळ सेवा आहे, तर तुम्ही ही सेवा अवश्य करून बघा. 11 दिवस तुम्हाला सेवा करायची. आता तुम्ही म्हणाल ताई जर मध्ये सुवेर सुतक आलं, मासिक पाळी आली तर काय करायचं? सुवेर सुतक जर आलं तर तुम्हाला तेवढे दिवस ही सेवा करता येणार नाही, तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. आणि जर मासिक पाळी आली तर 4 दिवस तुम्ही सेवा करू नका, 5व्या दिवशीपासून तुम्ही सेवा करू शकता. मग आता 4 दिवस जर मध्ये खंड पडलाय तर काय करायचं? मग तुम्ही एकाच दिवशी दोन पाठ केले तरी चालतील. म्हणजे आता सकाळी जर 1 ते 21 अध्याय वाचले तर तुम्ही संध्याकाळी 1 ते 21 अध्याय करा, म्हणजे तुमचे 2 पाठ एकाच दिवशी होतात. किंवा माझा व्हिडिओ आता मी लवकर याच कारणासाठी सांगते की तुम्हाला आता बघा सुवेर सुतक तर आपल्या हातात नसतं, अचानक आलं तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. परंतु मासिक पाळीची तारीख असते ती प्रत्येकाला माहिती असते. जर तुम्हाला तारीख जवळ असेल तर तुम्ही आज माझा व्हिडिओ ऐकताय तर तुम्ही उद्यापासून सुद्धा या सेवेला सुरुवात करू शकता. असं काही नाहीये की 11 तारखेलाच बसलं पाहिजे, फक्त तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत 11 पाठ पूर्ण करायचे. मग ते तुम्ही दिवसाला 2 करा, 3 करा, कसंही करा, परंतु गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला 11 दिवसाचे 11 पाठ मात्र पूर्ण करायचे. त्यानंतर एकाच बैठकीत बसून केलं पाहिजे असंही नाहीये. जर तुम्हाला शक्य असेल तर एकाच बैठकीत 1 ते 21 अध्याय केले तर अतिशय उत्तम. परंतु जर जमत नसेल काही तर तुम्ही आता थोडे वाचा, नंतर थोडे वाचा तरी चालेल. दिवसभरात 21 अध्याय कसेही वाचा. त्याचबरोबर 11 माळ तुम्ही आधी केली तरी चालतील, 11 वेळा तारक मंत्राचं पठण नंतर केलं तरी चालेल. दिवसभरात जसं जमेल तसं तुम्ही कधीही सेवा करू शकता. आता वर्किंग वुमेन आहे, लहान घरी मूल आहे, सासू सासरे असतात, घरी जमत नाही एवढी सेवा वगैरे करायला, तर काय करायचं? तर असं काही नाहीये की स्वामी म्हणतात की सेवा करच म्हणजे मी तुला मेवा देईन. जर तुमची मनापासून इच्छा आहे सेवा करायची आहे, परंतु काही कारणास्तव तुम्हाला सेवा करायला जमत नाहीये, तर तुम्ही फक्त स्वामींचं साधं नामस्मरण केलं, स्वामींचं नाव घेतलं तरी चालेल.
दिवसभर तुम्ही उठता बसता, ऑफिसला जाताना, ट्रेनमध्ये, बसमध्ये, अगदी तुम्ही स्वयंपाक करताना सुद्धा स्वामींचं नाव तो कधीही घेऊ शकतो, त्याच्यासाठी कुठलंच विशेष बंधन नाही. त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्ही दिवसभर कधीही कुठेही करू शकता, जर तुम्हाला या बाकीच्या सेवा करता येत नसतील तर. आणि जर जमत असेल तर मात्र तुम्ही या सेवा अवश्य करून बघा. मिळेल, काहीतरी चांगलं होईल म्हणून या हेतूने सेवा करू नका, तर स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी काहीतरी देण्यासाठी एकच दिवस असतो, या हेतूने ही सेवा करा. आपले गुरु आपल्याला वर्षभर काही ना काहीतरी देत असतात, म्हणून आपल्या गुरूंसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून ही सेवा करून बघा. आणि आपण जर स्वामींचं नाव घेतोय, स्वामींची जर सेवा करतोय, तर स्वामी आपल्याला आयुष्यात कधीच कुठलीच गोष्ट कमी पडू देत नाही. भले त्या गोष्टीला वेळ जातो आणि आपल्याला वाटतं की अरे मी एवढं करून सुद्धा काहीच मिळत नाहीये, परंतु असं काही नसतं. एक ठराविक वेळ यावी लागते, त्यानंतर त्याच वेळेला स्वामी आपल्याला जर ते आपल्यासाठी चांगलं असेल तर ते अवश्य देतात. आणि हा अनुभव तुम्हाला प्रत्येकाला वेळोवेळी येत असेल. त्याच्यामुळे काहीही मनात किंतु परंतु ठेवू नका आणि सेवेला बसा. जरी तुम्हाला चांगलं नाही झालं तर तुमचं वाईट तरी मात्र अवश्य होणार नाही, कारण स्वामींची सेवा वाया जात नाही. त्यांनी तुम्हाला काही नाही दिलं तर तुमचं वाईट तरी ते आयुष्यात कधीच करणार नाहीत. स्वामींचा एकदा जर आपण हात धरला तर आपल्याला दुसऱ्याचा कोणाचा हात मागायची कधीच वेळ येत नाही. त्याच्यामुळे ही सेवा अवश्य करून बघा. स्वामींवरती 100% विश्वास ठेवा आणि सेवेला बसा. बघा तुमच्या मनातल्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करणार. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.